नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण वारीचा इतिहास काय होता, वारी कशी साजरी केली जायची, वारी कधीपासून केव्हापासून साजरी केली जात होती याचा थोडक्यात इतिहास घेतला होता, इतिहास सांगितला होता. आज आपण अगदी प्राचीन काळापासून आजपर्यंत वारी कशी साजरी केली जाते याचा थोडक्यात आढावा घेऊया. आज लाखो लोक शेकडो दिंड्यातून चालत पंढरीच्या आषाढी यात्रेला येतात. ही पायी वारीची परंपरा हजार वर्षापेक्षा जुनी आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या पूर्वीही पंढरीची वारी होती. ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंत पंढर पंढरीचे वारकरी होते. ते ज्ञानदेवांना व त्यांच्या भावंडांना घेऊन पंढरीच्या वारीला आले होते. साधू संत मायबाप तीही केले कृपादान, पंढरीचे यात्रे नेले घडले चंद्रभागा स्नान, असे खुद्द ज्ञानेश्वरांनी एका अभंगात म्हटले आहे. ज्ञानदेवांनी विठ्ठलाच्या आरतीत तसेच नामदेवांनी विठ्ठलाच्या आरतीत आषाढी व कार्तिकी या यात्रेचा उल्लेख केला आहे. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हे कामाचे तया होया मुक्ती, केशवासी नामदेव भावे ओवाळीती. एका अभंगात नामदेव म्हणतात की पांडुरंगच भक्तांना सांगत आहे, बाबा रे, आषाढी कार्तिकीला मल मला विसरू नका. आषाढी कार्तिका कार्तिकी विसरू नको मज, सांगत तसे गुज पांडुरंग. ही परंपरा भानुदास व एकनाथ या संतांनीही चालवली. भानुदासांनी तर विजयनगरला नेलेली मूर्ती परत आणली व वारीची परंपरा खंडित होऊ दिली नाही. एकनाथ महाराज हे देखील पायी वारी करत होते. त्यांनी अभंगात म्हटले आहे, धन्य धन्य पंढरपूर वाहे भिवरासमोर, म्हणून नेमी वारकरी करती वारी अहर्निशी. त्यानंतर तुकाराम महाराजांच्या काळात पंढरीची वाट वारी मोठ्या प्रमाणात भरत होती. ते म्हणतात, आषाढी निकट आला कार्तिकीचा हाट, पुरे होऊनच बाजार न लगे आणिक व्यापार. असे म्हणतात की तुकाराम महाराज ज्ञानेश्वर महाराजांच्या पादु पादुका गळ्यात घालून पंढरीची वारी पायी करत होते. तुकाराम महाराजांची परंपरा बहिणाबाई, त्यांचे वंशज चौदा टाळकरी, रामेश्वर भट्ट अशा अनेक लोकांनी पुढे चालवली. पण ती चालवणाऱ्यामध्ये साक्षात्कारी संत होते. नंतर संत विठोबारायांना तुकाराम महाराजांच्या दृष्टांत तुकाराम महाराजांनी दृष्टांत दिला व उपदेश दिला. निळोबा रायानंतर शंकरस्वामी शिवूरकर यांना उपदेश प्राप्त झाला. त्याच्यापासून मल्लाप्पा वारसकर यांना उपदेश झाला. त्यांनी फड काढला. नाथ तुकोबा यांच्यानंतर लुप्त झालेल्या फडांना त्यांनी चालना दिली. त्यानंतर प्रमुख फड निर्माण झाले. त्यात वास्कर फडाला अग्द अग्रस्थान प्राप्त झाले. तुकाराम महाराजांचे पंतू गोपाळबुवा यांनी फड महत्त्वाचा मानला जातो. म्हणजेच ज्ञानेश्वर महाराजानंतर नामदेव, गोरा कुंभार, नरहरी सोनार, त्यानंतर भानुदास, एकनाथ, तुकाराम, निळोबा, शंकरस्वामी शिवरकर, मल्लाप्पा वास्कर यांनी पंढरीच्या वारीचा क्रम वाढवीत नेला. मित्रांनो, दिंडी म्हणजे काय? दिंडी किंवा वारकरी भक्तांच्या पथकाची संकल्पना अठराशेच्या काळात सुरुवातीला हैबतराव बाबांनी मांडली. दिंडी म्हणजे एका जातीच्या किंवा गावातील हिंदू भाविकांचा समूह जो तीर्थयात्रेला तीर्थयात्रेला जाणाऱ्या मोठ्या पालखीचा भाग असतो. काही धार्मिक संस्था आणि मंदिरांची स्वतःची दिंडी देखील असते. वारकऱ्यांना निवास, जेवण आणि इतर सुविधा त्यांच्या संबंधित दिंडीद्वारे पुरविले जातात. दिंडीचे व्यवस्थापकीय सदस्य सहसा त्यांच्या पुढच्या थांब्यावर अन्न आणि निवाऱ्याची व्यवस्था करण्याची करण्यासाठी पुढे जातात. सर्व नोंदणीकृत दिंड्यांना क्रमांक दिलेले जातात. तसेच मिरवणुकीत त्यांचे स्थान निश्चित केले जाते. काही पालख्यांपुढे तर काही तिच्या मागे चालत असतात. त्यांच्या या दिंडी दरम्यान ध्वज आणि पताका वाहून नेणारे सदस्य पथकाच्या पुढे असतात, तर ढोलकी वाजवणारे दिंडीच्या मध्यभागी असतात. मिरवणुकीसोबतच गरीब आणि गरजूंसाठी दान यासारख्या अनेक सेवा या दिंडीच्या मार्फत चालवल्या जातात. हा कार्यक्रम जगातील सर्वात मोठ्या आणि जुन्या चळवळीपैकी एक असल्याचे म्हटलं जाते, जिथे लोक दरवर्षी एका विशिष्ट दिवशी एकत्र येतात आणि सुमारे अडीचशे किलोमीटर चालत जातात. पंढरपूर वारीला वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्सने एका दिवसात सर्वाधिक भेट दिलेल्या ठिकाणापैकी एक म्हणून म्हणून वर्गीकृत केले आहे. वारू वारीचे वेळापत्रक आगाऊ प्रकाशित केले जाते आणि त्यांचे काटेकोरपणे पालन केले जाते. ते तपशीलवार आणि बारकावे उपलब्ध करून दिले जाते, ज्यामध्ये सुरुवातीचे ठिकाण आणि विश्रांतीचे ठिकाण, जेवण, विश्रांती आणि रात्रीचा मुक्काम यांचा समावेश असतो. दररोज सकाळी लवकर पहाटे संतांच्या पादुका पूजा केल्यानंतर पालखी सकाळी सहा वाजता मार्गाच्या पुढील टप्प्यासाठी निघते. सर्व वारकऱ्यांना सावध करण्यासाठी तीन वेळा तुतारी वाजवली जाते. पहिल्या सिग्नलवर सर्व वारकरी निघण्या निघण्यासाठी तयार होतात. दुसऱ्या सिग्नलवर दिंड्या रांगेत उभ्या राहतात आणि तिसऱ्या सिग्नलवर चालण्यास सुरुवात करतात. चार ते पाच किलोमीटर नंतर ते नाश्त्यासाठी एक छोटासा ब्रेक घेतात. वारी अनेक ठिकाणी अनेक लोकांना पंढरपूरला घेऊन जाते. त्यामुळे ब्रिटिश वसाहत काळापासून सार्वजनिक आरोग्यास सार सार्वजनिक आरोग्याची उपाययोजना राबवल्या जात आहेत. यामध्ये कॉलरा आणि प्लेगसारख्या आजारांसाठी सक्तीचे लसीकरण, संक्रमित व्यक्तींना वेगळे करणे आणि त्यांच्या हालचालीवर निर्बंध यांचा समावेश होतो. मंजिरी कामत यांच्या मते वसाहती प्रशासकांना इतर प्रेरणा होत्या, तसेच जसे ती तीर्थयात्रा कर वसूल करून महसूल मिळवणे किंवा सार्वजनिक आरोग्य उपाययोजना अंमलात आणण्याची कायदा सुव्यवस्था राखणे. विसाव्या शतकात वसाहती सरकारच्या सार्वजनिक आरोग्य उपाययोजनामध्ये वेगवेगळ्या पालखेत वैद्यकीय कर्मचारी जोडणे, संक्रमित व्यक्तींना काढून टाकणे, पिण्याच्या पाण्यासाठी विविध सुधारणा करणे, खंदक खोदणे, कचरा गोळा करणे यासारख्या कामासाठी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करणे करण्यात येत असे. दिंडीत सामील होण्यासाठी कॉलरा, टायफॉईड विरुद्ध लसीकरण करण्याची आवश्यकता सध्याच्या काळातही कायम आहे. वारकरी गळ्यात तुळशीमाळ घालतात आणि त्यांचे सतत जप करत असतात, कारण ती माळ त्यांना देवा देवा पांडुरंगाचे विस्मरण होऊ देत नाही आणि तुळशीमाळ घातली आणि तुळशीमाळ घातली नाही तर वारी पूर्ण होत नाही असे मानले जाते. वारकरी परंपरांचे आणखी एक महत्त्व महत्त्वपूर्ण कार्य असते, ते म्हणजे नित्यनियमाने आंघोळ करून गोपीचंदनाचा टिक्का लावणे, पांडुरंगाचं जप करणे, देवाचे दर्शन करणे, भक्तांची गीत व अभंग गाणे, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे एकादशीचे व्रत पाळणे. रिंगण आणि धाव हे दोन सोहळे खूप महत्त्वाचे असतात. रिंगण एका मोकळ्या मैदानात गोलाकार बनवून पहिले वारकरी त्यात धावतात, नंतर संत ज्ञानेश्वर महाराजांचा घोडा धावतो. याला आदराने माऊलीचे अश्व असेही म्हणतात. या घोड्यावर संत ज्ञानेश्वर महाराज स्वार होतात अशी वारकरी संप्रदाय या धारणा आहे. धावक असे मानले जाते, जेव्हा तुकाराम महाराज पंढरपूरला जात तेव्हा त्यांच्या त्यांना छोट्याशा टेकडीवरून विठ्ठलाचे दर्शन झाले आणि तिथून ते पंढरपूरपर्यंत धावत गेले. आज त्याच स्मरणा स्मरणासाठी वारकरी बेलापूरहून पंढरपूरपर्यंत धावत जातात. चार महिन्याच्या या काळात वारकरी सगळे मतभेद सोडून सामाजिक जीवनाला न बघता देवाला परमसत्य समजून त्याच्या भक्तीमध्ये लीन होऊन जातात. त्या देवा पांडुरंगाला पूजतात, त्याच्या भक्तीमध्ये गीत अभंग गातात आणि एकासमोर वाकून नमस्कार करतात, कारण सगळे ब्रह्म आहात असा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे मित्रांनो, ही वारी सर्वांसाठी खूप महत्त्वाची असते. अशी ही वारी आज फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात साजरी केली जाते. ही वारी आपल्याला नवचैतन्य देत असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे वारीची थोडक्यात माहिती मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.